स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खास शेवटच्या तीन दिवसाची म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तीन दिवसासाठी तुमच्यासाठी एक महत्त्वाची अशी खास आणि एकदम सुंदर आणि सगळ्यांना परवडणारी अशी ऑफर मी घेऊन आलेली आहे. ती ऑफर कशावर असणार आहे तर ती ऑफर असणार आहे आपल्या मुखवट्यांवर. आणि ही ऑफर जी मुखवट्यांवरची जी ऑफर होती ही मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितली होती, पण आजच्या व्हिडिओची जी ऑफर आहे ही फक्त आणि फक्त अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तीन दिवसासाठीच आहे. कारण हे तीन दिवस स्पेशल आहेत का तर आपल्या तीन दिवसानंतर आता बघा दोन तारखेला जो मार्गशीर्ष महिना लागणार आहे, त्याचबरोबर पाच तारखेला जो सगळ्यात पहिला गुरुवार जो आहे त्यासाठी तुम्हाला सांगते, त्यासाठी जे आहे तुम्हाला खूप स्पेशल अशी ऑफर, तुमच्यासाठी खूप स्पेशल अशी ऑफर मी आणलेली आहे आणि तुम्हाला परवडणारी अशी ऑफर मी आणलेली आहे. आता ही परवडणारी ऑफर अशी का म्हणते मी, कारण अठ्ठावीस, एकोणतीस, तीस हे तीनच दिवस राहिलेले आहे जे आत्ता आपल्या कार्तिक महिन्यातले आहे आणि एक तारीख तर आहेच आहे, पण एक तारखेनंतर आपली लगबग चालू होते मार्गशीर्ष महिन्यातल्या सगळ्या गोष्टींच्या तयारीतली, ज्यामध्ये लक्ष्मीपूजन आहे, ज्यामध्ये आपल्याला आता दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र, स्वामीचरित्र, गुरु सप्तशती सार हे वेगळे वेगळे पारायण करायचे आहेत. ठीक आहे, आता बाकीचं नंतरच बोलूया, आपण आजच्या वेगळ्या स्पेशल ऑफरबद्दल बोलूया. ऑफर कशावर आहे? ऑफर आपल्या साध्या मुखवट्यावर सुद्धा आहे. हा बघा, हा साधा मुखवटा तुम्हाला दिसत असेल, भरपूर उजेड येतोय समोरून म्हणून असं वाटतंय, पण हा जो साधा मुखवटा आहे त्याच्यावर येणार आहे. मग अशा पद्धतीने प्रॉपर बॉक्स पॅकेजिंग तुम्हाला येणार आहे. आतापर्यंत ज्यांनी कोणत्या ताईंनी आपल्याकडे मुखवटा घेतला असेल त्यांनी सगळ्यांनी खाली कमेंट करायची आहे आणि मला सांगायचं आहे की आपल्याकडची पॅकेजिंग कशी आहे. आपल्याकडची पॅकेजिंग एक नंबर सुपर्ब आणि एकदम नो डॅमेज, किंवा आपण असं म्हणू शकतो की एकदम परफेक्ट अशी पॅकेजिंग जे वर्षानुवर्ष तुम्ही नीट ठेवू शकाल. अगदी साधा मुखवटा असू दे किंवा भरलेला मुखवटा असू दे, साधा मुखवटा असू दे किंवा भरलेला मुखवटा असू दे, तुम्हाला वर्षभर टिकून ठेवणारी अशी पॅकेजिंग आपण आणलेली आहे. आता ही जी पॅकेजिंग आहे ही आहे साध्या मुखवट्याची. साधा म्हणजे काय तर प्लेन मुखवटा. या मुखवट्यावर कुठल्याही प्रकारची डिझाईन नाही आहे, ह्या मुखवट्यावर कोणत्याच प्रकारची डिझाईन नाही आहे, कारण ह्या मुखवट्याला आपण रेग्युलर मुखवटा असं म्हणतो, रेग्युलर किंवा रेग्युलर प्लेन मुखवटा आपण असं ह्याला नाव दिलेलं आहे. तर हा मुखवटा तुम्ही बघू शकता, सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा असा सुंदर मुखवटा तुम्हाला मिळत आहे. आता ऑफर डिस्क्लोज म्हणजे करत आहे मी, तुम्हाला सांगत आहे, मी सांगते शंभर नाही एकशे एक टक्का व्हिडिओमध्ये ऑफर प्राईस सांगितल्या सांगितल्या बरेचसे ताई म्हणतात ताई प्राईस का नाही सांगत, काही प्राईस का नाही सांगत, तर मी आता तुम्हाला प्राईस सांगणार आहे. पण एकच विनंती आहे, ही प्राईस जी आहे ही फक्त आणि फक्त अठ्ठावीस, एकोणतीस, तीस म्हणजे आज, उद्या आणि परवा तीस तारखेला ही ऑफर रात्री बाराला संपणार आहे, म्हणजे संपणार आहे. तुम्ही बेझिझक डिरेक्टली डिरेक्टली पेमेंट करून तुमची ऑर्डर बुक करू शकता, डिरेक्टली पेमेंट करून ऑर्डर बुक करू शकता. कारण कोणते मुखवटे अवेलेबल आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. डायरेक्ट पेमेंट करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. म्हणजे तुम्ही पेमेंट केलं, बुक केली आणि मला व्हॉट्सअप केला, ताई आमचा ऑर्डर आहे, ही ही ऑर्डर आहे. तर ह्या हा जो सिंगल मुखवटा आहे, या सिंगल मुखवट्यावरची ऑफर जी आहे ती आपल्याला COMBO OFFER मी तुमच्यासाठी आज आणलेली आहे. कुठेच जायचं नाही, घरपोच घरी बसल्या तुम्हाला काही आणायची गरज नाही आहे. फक्त तुमच्या घरातले पूजा साहित्य जे काय आहे, फुलं पानं वगैरे, फक्त आणि फक्त नारळ वगैरे आणि मुखवटा, ह्यामध्ये ह्या कॉम्बो ऑफरमध्ये तुम्हाला एकूण पाच वस्तू मिळणार आहे. एकूण पाच वस्तू. कोणत्या पाच वस्तू मिळणार आहे तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिला आपला महालक्ष्मी आईचा मुखवटा, रेग्युलर प्लेन मुखवटा कॉम्बो, रेग्युलर प्लेन मुखवटा कॉम्बो. फक्त काय करायचं आहे, वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर फटाफट स्क्रीनशॉट काढून आपल्याला पेमेंट स्क्रीनशॉट आणि ॲड्रेस पाठवायचा आहे. ऑर्डर बुकिंग केल्या जाईल. फक्त आणि फक्त शिपिंग चार्जेस जे आहेत, पॅकेजिंग चार्जेस जे आहेत हे तुम्हाला सांगितले जातील आणि त्यानुसार तेवढे ॲड करून तुम्हाला करावे लागतील. का तर तुम्हाला सांगते, कारण अशा पद्धतीची प्रॉपर, आता हा मुखवटा असा असा केला तरी हलणार नाहीये, बघा असा असा केला तरी हलणार नाहीये. अशा पद्धतीची विशिष्ट पॅकेजिंग आपण करून देत आहोत. तर हा मुखवटा आणि पॅकेजिंग खूप मिनिमम आहे, अगदी आपण पाणीपुरी खायला गेलो तरी एवढी पा-, एवढे पैसे जातात, एवढी पॅकेजिंग आहे. ठीक आहे. सो फर्स्ट मुखवटा, दुसरी ठुशी, ठीक आहे, तिसरी प्रीमियम नथ, प्रीमियम नथ तुम्हाला मिळतेय बघा, प्रीमियम अशी नथ तुम्हाला मिळतेय, आपली महाराष्ट्रीयन पद्धतीची आपली प्रीमियम अशी नथ तुम्हाला मिळतेय, सुंदर अशी नथ तुम्हाला मिळतेय. नथाची क्वांटिटी भरपूर आहे, बघू शकता तुम्ही, भरपूर आहेत आणि त्यामुळे हे आपले पॅकेजिंग चालू आहेत. त्यानंतर अशी प्रीमियम साडी ज्यामध्ये आहे खालची साडी आणि वरची ओढणी दोन्ही पू-, पूर्ण, म्हणजे टोटल सहा वस्तू झाल्या असं तुम्ही समजू शकता. मुखवटा, ठुशी, नथ, साडी आणि पुस्तक आणि पुस्तक टोटल अशा पाच ते सहा वस्तू आणि प्रॉपर असा बॉक्स, प्रॉपर असा बॉक्स, सहा ते सात वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे. एक, दोन, तीन, ठीक आहे. त्यानंतर चौथी ही नथ, ठीक आहे, आणि पाचवा आहे मुखवटा, ठीक आहे, आणि तुमचा हा बॉक्स. असे टोटल सात ते आठ वस्तू तुम्हाला मिळणार आहे या कॉम्बो पॅकमध्ये, अशा प्रॉपर बॉक्स पॅकेजिंगमध्ये. मग तुम्ही साधा बॅक बॉक्स बॉक्स घ्या किंवा सॉरी साधा मुखवटा घ्या किंवा रेग्युलर मुखवटा घ्या, तुम्हाला फक्त आणि फक्त हा साधा कॉम्बो जाणार आहे only rupees four ninety nine, only rupees four ninety nine. फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये साधा मुखवटा कॉम्बो आत्ताच तुमच्या घरपोच ऑर्डर करा आणि लगेचच्या लगेच मिळवा. पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर इथे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पार्सल जातं, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. आपली जी कुरिअरची जी टीम आहे ती सुद्धा स्पेसिफिक टीम आहे, अशी कुठलाही प्रायव्हेट कुरिअर नाही. त्यामुळे आपली ज्या टीमचा तुम्हाला व्हॉट्सॲपला मेसेज येतो, रेग्युलर मेसेज येतो, तुमचा ए डब्ल्यू बी नंबर किंवा नंबर जो असतो तो तुम्हाला डिरेक्टली व्हॉट्सॲपवर किंवा रेग्युलर मेसेजवर येतो, त्यामुळे ट्रॅकही तुम्ही आरामशीर करू शकता. अशा पद्धतीने जे आहे हा रेग्युलर कॉम्बो आहे. बरं, मुखवटा चेंज, कॉम्बो चेंज, मुखवटा चेंज, बाकी सगळ्या वस्तू सेम.
पास. आता ह्यामध्ये साडी जी आहे ती साडीसुद्धा प्रीमियमवाली येणार आहे. प्रीमियम म्हणजे आता ती साडी जी आहे ती दुसरी रेग्युलरमध्ये ही साडी आहे आणि जी दुसरी जी आहे त्यामध्ये वेगळी आहे. एक दोन मिनटं. आता जसं मी सांगितलं की मुखवटा चेंज, कॉम्बो चेंज, तर जो आपण खड्याचा मुखवटा घेणार आहोत तर त्या खड्याच्या मुखवट्यामध्ये आता तुम्हाला जो मिळणार आहे तो म्हणजे अशा पद्धतीचा जर का तुमच्याकडे अशा पद्धतीचा जर का समजा तुमचा मुखवटा असेल, ज्याला आपण म्हणूया ज्याला आपण म्हणूया रेग्युलर मुख रेग्युलर कुंदन, नॉर्मल कुंदन आपण असं म्हणूया ह्याला, ज्याला आपण म्हणूया नॉर्मल कुंदन. आता समजा तुमचा नॉर्मल कुंदन आहे, ठीक आहे, नॉर्मल कुंदन जर का असेल तर त्यामध्ये सुद्धा ही साडी, त्यानंतर हा मुखवटा, त्यानंतर ही ठुशी आणि ही नथ आणि त्याचबरोबर त्याच्या मागे पुस्तक, अशा पद्धतीचा हा कॉम्बोसुद्धा रेग्युलरमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त खूप प्रीमियम प्राईजमध्ये येणार आहे. याची जी आहे कुंदन वर्कची जी प्राईज आहे ती आहे नाईन नाईंटी नाईन रुपीज, नऊशे नव्याण्णव फक्त. याची जी आहे ती फक्त आणि फक्त ह्यामध्ये जो मुखवटा आहे यामधले मुखवट्याचे डिझाईन्स तुम्हाला पाठवले जातील, यातला सेम नाही येणार, याच्यातले जे आहेत ते पाठवले जाईल. त्यामधले काही जे पीसेस आहेत ते मी तुम्हाला आत्ता दाखवते. आता इथे नाही आहे माझ्याकडे, पण आत्ता त्यातले मी दाखवते. अजून समजा तुमचा मुखवटा हा जो चेंज झाला तो मुखवटा परत चेंज झाला आणि तो भरीव मुखवटा आला, तो म्हणजे तुमचा जर का भरीव मुखवटा आला आणि त्या भरीव मुखवट्यामध्ये समजा तुम्ही हा घेतला, समजा तुम्ही भरीव मुखवट्यामध्ये हा घेतला तर त्या भरीव मुखवट्यामध्ये तुमची प्राईस जी होणार आहे ती थोडी इन्क्रीज होणार आहे. आणि ती किती इन्क्रीज होणार आहे ती नक्कीच मी तुम्हाला व्हॉट्सॲपवर सांगणार आहे, कारण ती प्राईस खूप वेगळी आणि विशेष असणार आहे.